नाती असे असते नात्यांचे, जरा खत पाणी घातले की वाढतात, जोडत गेली की जुळतात. नात्यांचे असे असते, जरा खत पाणी घातले की वाढतात, जोडत गेली की जुळतात, मूळ झाडांबरोबर तण वाढावे तशी वाढतात. भुसभुशीत असतात तरी काही दिवस टिकतात, भुसभुशीत असतात तरी काही दिवस टिकतात. मानापमानाचा ताण तेवढी वाढवतात. काही नाती असूनही एवढी अलिप्त असतात, काही नाती असूनही एवढी अलिप्त असतात की तोडण्याआधीच तुटलेली असतात. तशी नाती तोडल्यावरही जळतात खऱ्याखुऱ्या लाकडांपेक्षाही जास्त काळ. तरीही एकमेकांमधून विस्तवही जाऊ देत नाहीत, मनातला बंब पेटलेलाच ठेवतात, मी मीपणाची ऊब आपली आपल्यालाच देत असतात. म्हणून म्हणतो, झाडांशी नाती नक्कीच जमवावीत, झाडांशी नाती नक्कीच जमवावीत, अगदी तणासहित. झाडांशी नाती नक्कीच जमवावीत, अगदी तणासहित, कारण ती मातीतून उगवलेली घट्ट नाती असतात. झाडांशी नाती नक्कीच जमवावीत, अगदी तणासहित, कारण ती मातीतून उगवलेली घट्ट नाती असतात. माणसांची नाती मात्र सांगता येत नाही, माणसांची नाती मात्र सांगता येत नाहीत, ती कधीही माती खातात.